नमस्कार, आठवणीचं पान या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. हृदयाच्या कप्प्यात जपून ठेवलेली एक एक आठवण मी तुम्हाला सांगत आहे. व्यक्ती आणि वल्लीच्या दुसऱ्या भागात आपलं सहर्ष स्वागत आहे. मला भेटलेली दुसरी व्यक्ती म्हणजे गवळी आप्पा. गवळी आप्पाचा वेश पाहिला तर गुडघ्याच्या खालपर्यंत धोतर, वर नेहरू शर्ट, डोक्याला पांढरा मुंडासा म्हणा किंवा पटकावाजा बांधलेला असायचं. 6-6.5 फूट उंच असा हा माणूस, पाटकुळा, पण चेहऱ्यावर सतत हास्य असणारा, डोक्यावर वेताची अशी पाटी असायची आणि त्या पाटीमध्ये भाकरी, गुडदानीच्या भाकरी घेऊन यायचा. तर ही गुडदानी तिळापासून, गुळापासून, शेंगदाण्यापासून छान बनवलेली आणि त्याच्या भाकरी असायच्या, मोठमोठ्या भाकरी, जाड जाड भाकरी असायच्या. तो घेऊन यायचा. तराजू असायचं आणि त्यावेळेला 25 पैशाला, 5 पैशाला, 10 पैशाला, 5 पैशापासून तो छोटे छोटे तुकडे पण द्यायचा. जर मोठी घेतली तर 5, 6, 7, 10पर्यंत असायचं. तर भलं मोठं असं डोक्यावर ते ओझं घेऊन हा गवळी आप्पा कुठून येत होता माहिती नाही, पण लांबून आमच्या चाळीमध्ये यायचा. कारण आमची चाळ खूप मोठी होती, 50-60 घरं एकत्र होती, चौफेर चाळ असून मध्ये परत 2 लाईन होत्या, मुलं तेवढीच होती आणि त्यामुळं कुटुंब मोठं असल्यामुळं सगळे जे काय विकायला यायचे ते आमच्या चाळीकडे यायचे, कारण त्यांची विक्री चांगली व्हायची. तसा हा गवळी आप्पा आठवड्यातून 2 वेळाला, 2 वेळा, 3 वेळा तरी ते चक्कर असायची. आम्ही मुलंही त्याची वाट बघत असायचो आणि शक्यतो रविवार तो जास्त यायचा, कारण आम्ही मुलं घरी असायचो ना. गवळी आप्पाला तो मोठ्यानं, त्याचा आवाज पण बसका होता, ओरडता जास्त यायचं नाही, थकलेला होता तो. मला वाटतं साधारण 65च्या पुढचा असेल, 65-70पर्यंत असेल. पण तो असा मोठमोठ्या ढांगा टाकत यायचा. त्याचे पायसुद्धा असे बोटाशी, पायाची बोट अशी तिरकी झालेली, त्या घरी बनवलेल्या अशा म्हणजे चपला ज्या असतात ना, त्या चपला अशा तयार करून घेतलेल्या मोठमोठ्या चपला असायच्या आणि ढांगा टाकत तो यायचा. दाढी वाढलेली, डोक्यावर ते ओझं, शर्ट मळलेला. तो आल्यानंतर मोठ्यानं आहाळी द्यायचा, गुडदानी घ्या गुडदानी, गुडदानी घ्या गुडदानी. आवाज ऐकल्याबरोबर सगळी पोरं सोरं त्याच्याभोवती गोळा व्हायची. आपा मला द्या दे ना, आपा मला जरा दे ना. आता पैसे पण नसायचे ना मुलांकडे कधी कधी. पण आप्पानं कधीही कुणाला रागवला नाही, नाही म्हणला नाही. थोडा तरी तुकडा काढून तो द्यायचा. आता तो लिंबाच्या झाडाखाली बसायचा. ते डालगं उतरायला त्याला यायचं नाही. मग एक दोघाला हात करायचा, ते उतरायचं खाली, ते तराजू काढायचा, ते माप काढायचा आणि मग ती गुडदाणी ज्याला ज्याला जशी पाहिजे तशी वजन करून द्यायचा. लहान लेकरू जर आलं तर आवडीनं तो त्याला त्याच्या तोंडात तो तुकडा गुडदाणीचा घालायचा. सगळ्यावर प्रेम करणारा असा हा साधा भोळा जीव कित्येक वर्ष तो गुडदाणी विकण्याचं काम करत असेल. घरी त्याचं कसं होतं माहिती नाही, पण ह्याचं हे दररोज आज जवळजवळ 4 ते 5 वर्षापर्यंत मी ह्याला पाहिलेलं आहे. पाहत होतो आम्ही त्याला, पाहतच लहानाचं मोठे होत होतो, पण त्याच्या स्वभावामध्ये कधी फरक पडला नाही. फार झालं जर पाणी आणायला सांगायचा, पळत पळत मुलं जायची, पाणी घेऊन यायची. आणि पाणी आणून दिल्यानंतर माहीत होतं गवळी आप्पाला पाणी दिलं की आपल्याला गुडदाणी मिळते, आणि म्हणून मुलांचे चढाओढ लागायचे पहिलं कोण देते म्हणून. तो पाणी घ्यायचा, गुडदाणी हातावर ठेवायचा. तर ह्या गुडदाणीनं आमचं जीवन असं गोड करून टाकलेलं होतं. आज अनेक वेळा मी गुडदाणी जेव्हा घेते तेव्हा हा गवळी आप्पा डोळ्यासमोरून माझ्या हलत नाही. खूप छान आठवणी त्यांच्या आहेत. ही साधी भोळी माणसं आपल्या जीवनामध्ये आली आणि आपलं जीवन कसं समृद्ध करून गेली. काही अपेक्षा नाही जीवनाकडून, रोजचं काम तेच तेच रुटीन, पण ते अतिशय प्रामाणिकपणे करणारी असं माणसं मला भेटली. तर अशा माणसाबद्दल मी कायम कृतज्ञ आहे. धन्यवाद. कथा संपली पण आठवण राहील. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या आठवणीसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्रेम देत राहा. धन्यवाद.